हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार. आज सकाळीच मंदिरामध्ये गेलो होतो, कारण <coughs> दुपारी प्रसाद घ्यायला जातो, पण त्यावेळी मंदिर बंद असतं, त्यामुळे मग बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. मग आता म्हणलं सकाळचं आज जाऊन आलो तर सकाळी काय मी शूट केलं नव्हतं, दुपारी जेवायला गेल्यानंतर शूट केलं. आणि हे मंदिरात प्रसाद घ्यायला आल्यानंतर याच्यामध्ये असे थोडेसे पैसे ठेवून जातात, असंच प्रसाद म्हणजे घेत नाहीत. आणि काही आपल्याला जर जेवणामध्ये अन्नदान करायचं असेल तर मग साहित्य आणून असं ठेवलं जातं. इथं थोडीशी गर्दी होती आज, मग लाईनला उभं राहिलो होतो. एक 10-15 मिनिट लाईनला उभं राहावं लागलं असेल. आणि स्वच्छता बघू शकता तुम्ही, म्हणजे 5-6 दिवस यात्रा असते आणि जेवण नाश्ता म्हणजे एवढी गर्दी भरपूर राहते, तरी पण मंदिरामध्ये ना कुठेही कचरा वगैरे घाण वगैरे असं काहीही दिसत नाही. <coughs> प्रांजूला तोपर्यंत खुर्चीत बस म्हटलं, नंतर लाईन जवळ आली की तिथं मग परत आलं तरी चालते. कृष्णा काही तो खेळत होता, त्याचा फ्रेंड भेटला होता म्हणल्यानंतर त्याचं खेळायचं चाललं होतं. आणि आभाळ होतं, आता 2 वाजले होते दुपारच्या, पण ऊन काही आलं नव्हतं, कारण सकाळी पण थोडासा पाऊस झाला होता. यात्रेत येतोच येतो पाऊस, यात्रा असते त्यावेळी. मग मंदिराच्या पलीकडच्या बाजूला असं जेवणाचं हे आहे आणि महिन्याचं जेवण असतं हे बाजूला दिसते, त्याच्यामध्ये तिथं हॉल आहे हा, त्याच्यामध्ये असते. म्हणजे जर महिन्याला जेवण असतं ते. आणि असं यात्रेवेळी कसं भरपूर गर्दी राहते, त्यामुळं मग ते बाहेरच्या साईडला घेतात जरा, कारण एवढे लोक तेवढ्या हॉलमध्ये मग बसत नाहीत, गर्दी भरपूर होते, त्याच्यामुळं मग ते तसं करतात. आणि लाईनला उभं राहून असं शांततेत म्हणजे हे घेतात, आपली प्लेट घेऊन जेवण वाढवून घ्यायचं. आणि लहान मुलं असतील तर मग जाऊन टेबलवरती बसायला सांगतात, आणून देतात. जास्त वयस्कर असले तरी त्यांनाही तसं करतात. पण कृष्णाला त्याची त्याला घ्यायचं होतं, त्याला म्हणत होते त्या मी देते तू जाऊन बस मला म्हणत होत्या, पण म्हटलं तो घेतोय म्हणल्यानंतर मी पण घेते लाईनीनं. त्याला आवडतं असं हे करायला.
ट्रेन भी क्यों दिखी सर?
गर्दी होते आता बघा, पण हे स्पीडनं जेवतात त्यामुळं ना जेवण पटपट होऊन जातं. गर्दी जरी असेल तर लगेच म्हणजे हे कमी होते, कारण भातच असतो खायला, पण स्पीडनं खातात हे लोक भरपूर. जेवणाचं त्यांचं बरंच स्पीड आहे. मग नंतर आपल्याला जरी भात सांबार पाहिजे असेल तर मग <clears throat> टेबलवरती ते देतात, परत काही उठून नाही जावं लागत. <coughs> पण सुरुवातीला जे घ्यायचं आहे ते आपण जाऊन घ्यायचं. आणि जेवण झाल्यानंतर बघा अगदीच रिकाम झालं होतं. ही कृष्णाची फ्रेंडची मम्मी भेटली होती, त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारत उभा राहिलं होतं. जेवण झालं की कसं प्लेट आपली धुवून द्यायची आपण, ग्लास आणि प्लेट आहे ते.
அது வீடியோ எடுக்கிறேன் அம்மா, நான் வீடியோ எடுக்கிறேன்.
नंतर मग ते गरम पाण्यानं धुतात. तिथं असं पाईप लावून त्याला नळ लावलेले असतात आणि साईडला असं नेट बांधून ठेवतात, कारण अंगावरती वगैरे पाणी उडू नये म्हणून.
வீடியோ எடுக்கிறேன் அம்மா எடுக்கிறேன். யூடியூப் அம்மா யூடியூப் வீடியோ பார்க்கணுக்கிறா பாப்பா.
आणि आपली आपली प्लेट असं धुवून, ग्लास आणि प्लेट धुवून द्यायची आणि नंतर मग ते गरम पाण्यानं टाकून तिथं धुवून घेतात डबल ते. आणि पलीकडच्या बाजूला जेवण बनवायचं अजून म्हणजे बनवायचं चालूच आहे, कारण 3-4 वाजेपर्यंत माणसं जेवतातच. आणि वरून हे असं ना कागद बांधून घेतात, कारण पाऊस इकडं कसं पावसाचं सांगू शकत नाही, कधीही येतो, त्याच्यामुळे <clears throat> पूर्ण पॅक करून घेतात, जरी पाऊस आला तरी नंतर काही म्हणजे प्रॉब्लेम होऊ नये. आणि जेवाय बसतो त्या साईडला पण पूर्ण असा कागद बांधतात, ऊन ऊन पण लागत नाही आणि जरी पाऊस आला तरी म्हणजे भिजायचं पण टेन्शन नसतं. वेस्ट एका साईडला काढा, ते एका साईडला हे ठेवलेलं असते, त्याच्यामध्ये जे काही बाकी राहिलं असेल ते काढून ठेवायचं आणि नंतर मग इथं प्लेटा धुवायच्या. आणि बाजूलाच तिथे ना हत्ती बांधलेला होता, मग म्हणलं थोडंसं जवळून मुलांना दाखवावं. संध्याकाळी हत्तीवरून रॅली काढली जाते, देव बाहेर येतात म्हणतात मग, पण त्यावेळी भरपूर गर्दी राहते, अगदी जवळून बघायला येत नाही. मग थोड्या वेळ तिथं जाऊन उभं राहिलं, बघितलं. मुलांना कसं असं प्राणी कधीतरीच बघायला भेटतात, <coughs> त्यामुळं मग थोड्या वेळ तिथं जाऊन थांबलो होतो. संध्याकाळी काही जास्त शूट केलंच नाही, कारण भरपूर अशी गर्दी होते. आणि कृष्णा कसा म्हणजे इकडं तिकडं त्याला म्हणजे हे करतच असतो, त्याला राईडमध्येच एन्जॉय करायला जायचं असतं, असं काही हे बघायला जास्त इंटरेस्टच नसतोय. आणि हे असं वेश करतात रामाचा, नंतर शंकर बघायला खूप छान छान असतं संध्याकाळी वर्षानुसार हे काढलं जातं, रॅली असते. ते झालं की जास्त वेळ मुलांनी नाही ते बघू दिलं. परत मग <clears throat> खेळायला जायचं होतं म्हणल्यानंतर <clears throat> इकडे आलो. नंतर मग त्याला कार चालवायची होती, सॉरी बाईक चालवायची होती. एकटाच होता त्याच्यामध्ये, पण तो बसला होता. त्याला असल्या ह्याच्यात जास्त आवडतं खेळायला. आता पण कमीच होती गर्दी, जास्त नव्हती, कारण तिकडं कार्यक्रम बघायला बरंच हे होतं म्हणल्यानंतर सगळे तिकडंच होते, थोडीफार हे होतं. आणि मग याच्यामध्ये पण बसले ते दोघंजण. आम्ही दोघंही बसत नाही, कारण दोघांनाही म्हणजे बसायला मला तरी चक्करच येते, त्यांना जास्त बसायला त्याच्यात आवडत नाही कशामध्ये. पण मुलांचं ना आवडतं म्हणल्यानंतर जे छोटे आहेत त्याच्यामध्ये बसतात. मग मोठ्या आकाश पाळण्यात वगैरे नाहीत बसत मुलं, पण त्यांना पण भीती वाटते त्याच्यामध्ये. आणि हे रात्री 11:30-12च्या दरम्यानचं हे व्हिडिओ आहेत बघा. ते खूप छान वाजवतात, म्हणजे गाण्याचा पण आवाज होता आणि ते पण होतं. आणि ही हातीवरून अशी मिरवणूक काढली जाते. मी आवाज म्यूट केला होता, कारण बाजूला गाण्याचा पण आवाज येत होता आणि ते वाजवून छान वाटतं ते वाजवतात ते ऐकून, पण गाण्याचा आवाज त्यात होता म्हणल्यानंतर नंतर म्हणजे मला व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्यामुळे मग मी ते म्यूट केलं होतं. <coughs> असं आरतीचं ताट हातात घेऊन जातात. नंतर ही रॅली अशी म्हणजे लांबून येते, नंतर मंदिरामध्ये जाते. 12:30 1 वाजता ते संपतं मला वाटते. एवढ्या वेळ काही नाही थांबलो. हे बघायला खूप छान वाटतं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.